तू सकलांची आई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई, साता जन्माची पुण्याई.
हेलो गाइस, आज हम कोराडी मंदिर आए हैं घूमने के लिए. चलो हम दिखाते हैं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत नागपूरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेला देवी जगदंबा माता कोराडी मंदिर इथं. मंदिराकडे समोर जाताना खूप सुंदर असे एक साईडला पूजे सामानाचे दुकान तर दुसऱ्या साईडला मुलींना स्वतःकडे आकर्षित करत शॉपिंग करण्याचे दुकान. मुलींचे लक्ष स्वतःकडे वेधून घेणारे इथे कानातील झुमके तसेच कंगन आणि नेकलेस या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. मंदिराकडे जाताना इथे काहीसे लोक खायच्या वस्तू घेऊन विकण्याकरिता बसलेले असतात. आम्ही सगळ्यांना मिळून कमळचे फूल घेतले. हे कमळचे फूल तुम्हाला इथे 5 रुपयामध्ये मिळून जाणार. त्याच्यानंतर आम्ही हे घेऊन मंदिराकडे माताचा आशीर्वाद घेण्याकरता निघालो. गेटमधून आत प्रवेश करताच आमची उत्सुकता हे दृश्य बघण्यासाठी पुन्हा पुन्हा वाढत जात होती. हे मंदिर जवळजवळ 300 वर्षापासून लोकांचे श्रद्धेचे आणि आस्थेचे स्थान आहे. इतकेच नाही तर हे मंदिर हेमाडपंथी काळातील आहे. आज या मंदिराचे सौंदर्यीकरण करून याला श्रद्धास्थान तसेच आज पर्यटन स्थळ सुद्धा झाले आहे. विशेषतः म्हणजे या ठिकाणचे दर्शन घेण्याकरिता खूप दूरवरून भाविक लोक येतात आणि या मंदिराचे जे नाईट लुक आहे ते खूप अतिशय सुंदर आहे. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच आहात, किती सुंदर अशा पद्धतीचे लाईट कव्हर केलेला आहे. या मंदिरामध्ये श्रद्धेने आणि भक्तिभावाने केलेली प्रार्थना ही पूर्ण होते अशी मान्यता आहे.
या मंदिरातील देवी जगदंबा माता यांची मूर्ती ही स्वतः प्रकट झालेली आहे. ही स्वयंभू आहे. इथे छोटासा महादेवाच्या शिवलिंगाचं मंदिर आहे. त्यांचे पाया पडून आम्ही निघालो देवी मातेचे दर्शन घेण्याकरता. या मंदिराची आश्चर्यचकित करणारी गोष्ट, जगदंबा माता देवी यांचे तीन रूप बघायला मिळतात. आपल्याला ही मूर्ती सकाळला बाल अवस्थेमध्ये, दुपारला तरुण अवस्थेमध्ये आणि संध्याकाळला ही वृद्ध अवस्थेमध्ये दिसते. या मंदिराचे अतिशय असे सुंदर रूप बघून मन प्रफुल्लित झालं. इथून जावंसं नाही असं वाटत होतं. तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या आणि अशाच नवीन नवीन गोष्टी बघण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला संपवू आपण इथेच. आम्हाला विसरू नका, आम्ही परत नवीन व्हिडिओ घेऊन येणार तुमच्यासाठी. तर आता टाटा, बाय बाय.